जय शिवराय मंडळी. तर आज मी चाललो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले मानगड या किल्ल्यावर. तर आजचा व्हिडिओ हा आपला किल्ले मानगडावरील होणार आहे. स्वराज्याची राजधानी रायगडापासून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावर मानगड हा किल्ला आहे. रायगडाच्या संरक्षण फळीच्या किल्ल्यांमधील हा महत्त्वाचा किल्ला मानला जातो. शत्रूंचे आक्रमण रोखून धरणे हेच या मानगडाचे मुख्य काम होते. मानगडाचा विस्तार मोठा नसला तरी गडावरील अवशेष पाहता पूर्वी हे महत्त्वाचे लढाऊ व टेहळणी केंद्र होते. एकोणीसशे पासष्ट साली पुरंदर येथे झालेल्या मोगल मराठा तहामध्ये जे तेवीस किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये मानगडाचाही समावेश समावेश होतो. मानगड हा रायगड जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. रायगड व पुणे जिल्ह्यांच्या सीमेवर रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात हा किल्ला येतो. किल्ल्याच्या पायथ्याला मशीदवाडी म्हणून एक छोटेसे गाव आहे. या गावाला लागूनच मानगड किल्ल्याचा डोंगर आहे. हा किल्ला फार उंच नसून मध्यम आकाराचा आहे. पंधरा मिनिटांच्या चढाईनंतर ही मुख्य वाट डोंगर रांग व मानगड यांच्यामधील खिंडीत येते. या खिंडीमध्ये एक विंझाई देवीचे मंदिर आहे. मंदिर कौलारू आणि बाजूने बंदिस्त आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात विंझाई देवीची मूर्ती आहे. तर हे आहे मानगड किल्ल्यावरील माहिती फलक. गडाचा नकाशा व गडाची माहिती या फलकावर दिलेली आहे. आणि हे विंझाई देवीच्या मंदिराच्या बाजूला असलेले काही देवतांच्या विखुरलेल्या अवस्थेत असलेल्या मूर्त्या. आणि हे आहे इंझाई माता मंदिर, जे मानगड व डोंगर यांच्या खिंडीमध्ये अस खिंडीत असलेल्या खिंडीमध्ये आहे. आणि ही वाट सरळ आपल्याला गडावरती नेते. तर तुम्ही हे पाहू शकता, गडाच्या दिशेने एक असं म्हणून फलक लावलेला आहे. तर त्या फलकाच्या आधारे आपल्याला वरती जायचं आहे. इथूनच आपल्याला गडावर जाण्यासाठी वाट लागते. गडावर जाण्यासाठी काही कातळ कोरीव पायऱ्या लागतात. तर काही ठिकाणी ह्या पायऱ्या उद्ध्वस्त अवस्थेत दिसून येतात. पावसामुळे गुडघाभर उंच गवत वाढलेलं होतं. अशाच गवतामधून आम्ही वाट काढत किल्ला सर करत होतो. तर इथे आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा काही कातळ कोरीव पायऱ्या दिसतात. काही पायऱ्या चांगल्या अवस्थेत आहेत तर काही मोडले मोडक्या उद्ध्वस्त झालेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. पावसामुळे आम्ही खूपच सावधगिरीने वरती जात होतो. पास वाट निसरटी असल्यामुळे खाली पडण्याची शक्यता जास्त होती. त्यामुळे आम्ही खूप हळू वरती चढत होतो.
दहा मिनिटाच्या खडाई खड्या चढाईनंतर किल्ल्याचा पहिला दरवाजाच म्हणजे महादरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय. हा दरवाजा पूर्वाभिमुख असून गोमुखी बांधणीचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाजूला बुरुजांमध्ये अस दोन बुरुजांमध्ये असून त्याची कमाल ढासळलेली आहे. तर हा आहे किल्ले मानगडाचा महादरवाजा. दोन्ही बाजूला बुरुजाने वेढलेला आणि मध्ये असलेला महादरवाजा. पाणी येण्यासाठी केलेली त्या काळची हे तंत्रज्ञान आणि बाजूलाच पडलेला महादरवाजाचा कमानी दगड. किल्ले मानगडावरील महादरवाजा आणि हा आहे कमानीचा दगड. त्याच्यावरती आपल्याला कमळाचे व माशाचे शिल्प कोरलेले पाहायला मिळते. महादरवाजातून दोन मिनिटं चालल्या चालल्यानंतर आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोहोचतो. पा माथ गडाच्या माथ्यावर आल्यानंतर एक वाट आपल्याला डावीकडे जाते. या वाटेने सरळ गेल्यानंतर आपल्याला पुढे महादा महादेवाचे मंदिर पाहायला मिळते. तर ही वाट आहे महा महादेव मंदिराकडे जाणारी. गडावर संवर्धनाचे काम चालू असल्यामुळे तुम्ही पाहू शकता ही तटबंदी आत्ता बांधण्यात आलेली आहे. तर हे आहे गडाच्या माथ्यावर असलेले महादेव मंदिर. त्या काळी हे मोठं मंदिर असावं असं वाटतं, पण आज सध्या तरी इथं आपल्याला फक्त शिवपिंड पाहायला मिळते. हर हर महादेव. गडावरील शिवमंदिर. आम्ही शिवमंदिराचे दर्शन घे घेऊन पुढे निघालो. पुढे आल्यानंतर आपल्याला इथं दोन पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. तशा गडावर आपल्याला दहा ते बारा पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात, पण इथं या दोन पाण्याच्या टाक्या आहेत. आणि या पाण्याच्या टाक्या इथूनच आपल्याला खालचं मशीदवाडी हे गाव पाहायला मिळतं. या पाण्याच्या टाक्या पाण्याच्या टाकीच्या बाजूलाच आपल्याला ढालकाठी बुरुज पाहायला मिळतो.
तर हा आहे गडावरील ढालकाठी बुरुज. गडावर सध्या संवर्धनाचे काम चालू असल्यामुळे आपल्याला इथं अनेक चुन्या चुना व वाळूचे ढीग पाहायला मिळतात. या ढालकाठी बुरुजाचंही संवर्धनाचं काम चालू असल्यामुळे बाजूलाच दगड पडलेले आहेत आणि पुढे आल्यानंतर आपल्याला इथं ज्योत्यांचे अवशेष पाहायला मिळतात. ज्योत्यांचे अवशेष म्हणजेच इमारतींचा पाया. आणि तुम्ही इकडं पाहू शकता हे चुन्याच्या पिशव्या, वाळू पाहायला मिळतं, कारण इथं गडावर सध्या संवर्धनाचे काम चालू आहे. आपल्याला गड फिरण्यासाठी एक तास पुरेसा आहे. आणि हे आहे मशीदवाडी गाव, जे की मानगडाच्या पायथ्याला आहे. तिथूनच आपल्याला वरती येण्यासाठी वाट लागते. द ढालकाठी बुरुज पाहून झाल्यानंतर आम्ही पुढे आलो तर आपल्याला इथं राजसदरेचे अवशेष पाहायला मिळतात. तर हे आहे गडावरील राजसदर. गडावर सध्या राजसदरेच्या दोन इमारती आहेत. त्या त्यामधील ही आहे एक पहिली इमारत. त्याच्या बाजूलाच आपल्याला राजसदरेची ही दुसरी इमारत पाहायला मिळते. तर ही आहे किल्ले मानगडावरील राजसदरेची दुसरी इमारत. गडावर तसा आपल्याला एक गुप्त दरवाजा पाहायला मिळतो. तर तुम्ही पाहू शकता हे आहेत हे आहे गडावरील राजसदर. संवर्धनाचं काम चालू असल्यामुळे दगड, वाळू, चुन्या इत्यादी साहित्य आहे. तर मी पुन्हा एकदा आलो शिवमंदिराच्या इथं, गडावरील शिवमंदिर. गडाच्या महादरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला एक वाट जाते. या वाटेने पुढे गेल्यानंतर आपल्याला सातवाहनकालीन लेणी पाहायला मिळतात. या लेण्यांचा उपयोग त्या काळी धान्य कोठार म्हणून करायचे.
आतमध्ये आपल्याला एक मोठी खोली पाहायला मिळते. तसेच आतमध्ये खूपच अंधार होता. आणि आपल्याला या लेण्यांमध्ये दोन पाण्याच्या टाकी पाहायला मिळतात. तर हे आहेत लेण्यांमधील दोन पाण्याच्या टाक्या. तर लेण्यांमधून पुढं आल्यानंतर आपल्याला दोन पाण्याच्या टाकी पाहायला मिळतात. एक पाण्याचं टाकं महादरवाजाच्या बुरुजाच्या बाजूला आहे, तर एक आहे लेण्याच्या बाजूला. पावसामुळे दोन्ही पाण्याची टाकी पाण्याने फुल्ल भरलेले होते. गड पूर्ण पाहून झाल्यानंतर आम्ही गड उतर करायला लागलो. तर येता येता पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवायला चालू केला. इथं खूपच शेवाळ धरल्यामुळे मी खूपच हळूहळू उतरत होतो. किल्ले मानगडावरील गोमुखी रचनेचा महादरवाजा. गडाचा विस्तार जास्त मोठा नसल्यामुळे गड पूर्ण पाहण्यासाठी एक तास पुरेसा आहे. गडावर आपल्याला ढालकाठी बुरुज, पाण्याच्या टाक्या, सातवाहन कालीन लेणी, एक शिवमंदिर, राजसदरेच्या दोन इमारती आणि एक गुप्त दरवाजा पाहायला मिळतो. गडावर संवर्धनाचे काम चालू असल्यामुळे संवर्धनासाठी लागणारे दगड, वाळू व चुना इत्यादी साहित्य रोपवेने आणून ठेवलेले आहेत.
गड उतरून झाल्यानंतर मी पुन्हा एकदा इंजाई देवी मंदिर आहे तिथं आलो. तर इंजाई देवी मंदिराच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला एक समाधी पाहायला मिळते. या समाधीला नाव वगैरे काही नाही, अज्ञात अशी समाधी आहे. तसेच समाधीच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला दाट झाडी पाहायला मिळतात. मानगडाला जाताना आपल्याला रस्त्यामध्ये एक शिवमंदिराची ज्योती पाहायला मिळतात. त्या काळी हे भव्य असं शिवमंदिर होतं. शिवमंदिरामध्ये आपल्याला एक नंदी महाराज तसेच दोन शिवलिंग पाहायला मिळतात आणि तसेच काही वीरगळ पाहायला मिळतात. तर आहे शिवमंदिरातील नंदी. तसेच आपल्याला शिवमंदिराच्या गाभाऱ्यामध्ये एक मोठं शिवलिंग पाहायला मिळतं. तर जय शिवराय मंडळी, पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन किल्ल्यावर भेटू पुन्हा एकदा. तोपर्यंत जय शिवराय, हर हर महादेव.